नमस्कार, मी मयुरेश वाघ. आपण पाहतात News eleven Maharashtra. मी आत्ता विरार पश्चिमेला गोकुळ टाउनशिप अ, कडे जाणाऱ्या रस्त्यावर आहे आणि इकडे आपण बघू शकतोय की हे ओलाचं शोरूम आहे. अ, ओलाचं शोरूम आहे आणि ओलाच्या शोरूमच्या जवळ रस्त्यावरती, फुटपाथच्या बाजूला रस्त्यावरती या गाड्या सगळ्या अ, पार्क केलेल्या आहेत. दिवस रात्र इकडे हे ओलाचं सर्व्हिस सेंटर आहे. इकडे गाड्या ज्या येतात या रस्त्यावर पार्क केल्या जातात आणि ओलाच्या शोरूमवरती महानगरपालिका आणि ट्रॅफिक पोलीस कोणतीही कारवाई करत नाही. परंतु स्टेशन परिसरामध्ये आणि बाकीच्या ठिकाणी जर गाड्या लावल्या तर सर्वसामान्य नागरिकांकडनं साडेसातशे रुपये दंड महानगरपालिकेचे लोक वसूलतात. अ, द- साडेसातशे रुपये भरल्याशिवाय अ, साडेसातशे रुपये भरल्याशिवाय गाडी सोडत नाहीत. विरार पूर्व असो, पश्चिम असो, अ, विरार पूर्व असो, पश्चिम असो, इकडे सगळ्या ठिकाणी लोकांवर मोठ्या प्रमाणात कारवाई होते. मग हे ओलाचं शोरूम आहे आणि ओलाच्या शोरूमच्या गाड्या या बिनदिक्कतपणे रस्त्यावरती पार्क केल्या जातात. याचबरोबर अ, बऱ्याच ठिकाणी फोर व्हीलरसुद्धा रस्त्यावरती असतात. मग त्यांच्यावर कारवाई का होत नाही? त्यांच्याकडे ट्रॅफिक पोलीस का बघत नाहीत? ओला हे मोठं शोरूम आहे, त्यांच्याकडे अ, क- काहीच होत नाही, त्यांच्यावर कारवाई होत नाही. डीमार्टकडनं तुम्ही गाड्या उचलून नेतात. डीमार्टच्या तिकडे गेला तर स- जे लोक डीमार्टमध्ये खरेदी करायला येतात त्यांच्या गाड्या उचलून नेल्या जातात आणि सातशे पन्नास रुपये दंड केला जातो. इकडे ओलामध्ये अ, ओला हे मोठे कंपनी आहे, त्यांनी त्यांच्या गा गाड्या ठेवण्याची वेगळी व्यवस्था करायला पाहिजे, पण त्यांच्या सगळ्या गाड्या रस्त्यावर उभ्या राहतात. त्याचबरोबर इतर जे सर्व्हिस सेंटर आहेत, गॅरेज आहेत, शहरामध्ये गॅरेज, सर्व्हिस सेंटर, कारचे शोरूम या सगळ्या ठिकाणी अशाच पद्धतीने रस्त्यावर अतिक्रमण झालेलं आहे. महानगरपालिकेचे जे अधिकारी आहेत त्यांना हे दिसतं की नाही हा प्रश्न लोक विचारत आहेत. इकडे जर हा बघितलं तर विरारचा हा मुख्य रस्ता आहे, विरार बोळींज विरार बोळींज मुख्य रस्ता आहे आणि त्याच्याबरोबर हे सगळं दिसतंय. आता ओलाच्या कर्मचाऱ्याला मी विचारलं तर तो म्हणतो की एका आठवड्यात आम्ही दुसरीकडे जागा घेऊन या गाड्या शिफ्ट करणार आहोत. हा फुटपाथ आहे, आपण बघू शकतोय. प- चालण्यासाठी लोकांना फुटपाथ आहे आणि या फुटपाथवर सुद्धा यांच्या गाड्या उभ्या आहेत. या फुटपाथवर आणि हा रस्ता आहे आणि रस्त्यावर यांच्या गाड्या उभ्या आहेत. हे एक फक्त प्रातिनिधिक अ, उद- मी तुम्हाला उदाहरण दिलंय. सगळ्या ठिकाणी अशी परिस्थिती आहे. महानगरपालिकेचा का कारभार हा आंधळा आहे. ट्रॅफिक पोलिसांना फक्त दंड वसूल करून त्यांचे टार्गेट पूर्ण करायचं असतं. याच्यामध्ये मरतोय सर्वसामान्य विरारकर. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुम्ही वि विरारमध्ये शेअर करा, जेणेकरून लोकांना कळेल, ही वस्तुस्थिती कळेल आणि अ, ट्रॅफिक पोलीस वरिष्ठ अधिकाऱ्यांना अ, त्यांचे डोळे उघडतील, त्यांच्या कानापर्यंत एक गोष्ट जाईल. सर्वसामान्य माणसांकडे, कितीतरी लोकांकडे खरं तर पैसे नसतात अ, स- भरायला, त्यांचा पगार नाही, लोकांना ई एम आय भरायला पैसे नाहीत आणि अशा वेळेला सातशे पन्नास रुपयाचा भुर्दंड लोकांना सहन करावा लागतो. आणि एकीकडे अ, दुसरीकडे जर आपण बघितलं तर सामान्य नागरिकांच्या गाड्या विरार स्टेशन परिसरामध्ये, अ, गावठाणमध्ये, अ, त्याच्यानंतर अ, पुष्पानगर ब ब बस स्थानकाच्या जवळ, त्याचबरोबर इकडे स्टेशन रोडला, इकडे वर्तक वॉर्डला, त्याचबरोबर विठ्ठल मंदिराच्या मागे, इकडे वज्रश्री पाटील यांनी सुद्धा म्हटलेलं आहे की लोकांची लूट होते. त्यांची माझी कालच भेट झाली होती. त्यामुळे आता हे सगळं थांबलं पाहिजे. ट्रॅफिक पोलिसांना मी विनंती करतो की एकाला एक न्याय आणि दुसऱ्याला दुसरा न्याय हा प्रकार थांबवा. सर्वसामान्य नागरिकांना एक न्याय आणि मोठ्या कंपन्यांना, मोठ्या धनिक लोकांना वेगळा न्याय हे चालणार नाही. ट्रॅफिक पोलिसांनी याची दखल घ्यावी आणि विनाकारणची कारवाई सर्वसामान्य नागरिकांवर स्टेशन परिसरामध्ये होते. परवा मी बघितलं, होळी होळीचा दिवस होता, त्या दिवशी सुद्धा ट्रॅफिक पोलीस गाड्या टू टू व्हीलर उचलत होते. या वसई विरार महानगरपालिकेला पंधरा वर्ष झाली आहेत. पंधरा वर्षात एक सुद्धा पार्किंग लॉट विकसित केला नाही. पार्किंग लॉट तुम्ही विकसित करत नाहीत आणि दुसरीकडे तुम्ही लोकांकडनं नो पार्किंगची कारवाई करता, ही अक्षरशः लूट आहे. याचा मी निषेध करतो आणि सर्वसामान्य सगळ्या नागरिकांनी याच्या विरोधामध्ये आवाज उठवला पाहिजे आणि आवाज उठवून आपला आवाज बुलंद केला पाहिजे सर्वसामान्य नागरिकांनी. लोक जातात, साडेसातशे रुपये देतात, त्यामुळे कोणीच काय बोलत नाही. त्यामुळे याच्यावर आपण आवाज उठवण्याची आता वेळ आलेली आहे. विजय भोईरमे यांनी म्हटलंय की वसई विरार महापालिका चोर आहे. ते तर खरंच आहे. त्यांना लाज लज्जा शरम काय उरलेली नाहीये. हितेश यांनी म्हटलंय की मयुरेश भाऊ, तुम्ही देव माणूस आहात, धन्यवाद. तर आपल्या काही सूचना असतील तर कॉमेंट करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त व्हायरल करा, शेअर करा. हा मयुरेश वाघ तुमच्या सेवेसाठी सज्ज आहे. धन्यवाद.